हा, खाते.
याच्यात हे काय म्हणते ते लाडू.
हां, हा बघा, अशा कुचक्या असतात भावजाया. तुम्हाला काय सांगू भावनो बहिणो, एकट्या एकट्या खात्यात चिवडान लाडून. हा बघा अनारसेन. हा हे एवढं असते का कुठं? हा हा बघा, वावरात आणून खाणं चालू आहे गुपू गुपू.
आमच्या पाहुण्या रावळ्याला बरोबरच हे होणार आहे. यांचं ते होणार.
चिवडा बिवडा खात्यात आमचे भाऊ तरी आमचं ध्यान करते तर म्हणजे ताईला ती या भावजायला खतरनाक होतं. वहिनी, खरं सांगायला खूप छान झाले. तर कोणी केली ही रेसिपी?
मी.
तुम्ही घे मला शिकवता ना.
हम्म.
हा?
शिकायला काय लय अवघड आहे का ते? 3 दिवस तांदूळ भिजून द्यायच्या.
हम्म, हम्म.
बारीक वल्लेच मिक्सर मधून काढायची.
हो का?
सोजीत चाळणी आहे का, त्याने चाळायची.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. अरे वा.
भिजून द्यायचं ते पीठ एक दिवस पुन्हा.
हा का? मी 2-3 वेळेस केले पण मला जमलेच नाहीत.
दुसऱ्या दिवशी
येतो नाहीत.
ते मग एकदा जमलं ना तर जमत नाही, तर मग एकदा पाचरले ना ते तांदळाचं तेव्हाच पाचरत.
मला येत, मी तुम्हाला काय सांगू, 4-5 वेळेस केलं पण काय.
हे इथं गिलास आहे, गिलास घ्या.
मामी आहे, मामी बोलता. हा,
<laughs>
खरी गोष्ट सांगायला भावना एवढी छान जायत नाही हं. अनारसे लय भारी जायचं म्हणून मी अनारसे घातले.
पण लक्ष्मी उतरीला मंगळवारी, गुरुवारी ते वारले.
हम्म. हा.
ते तिकडे वार.